अकरावी प्रवेश प्रक्रियेत मराठा समाजाला दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला डावलत असल्याची तक्रार MAULI PAWAR यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली.
अकरावी प्रवेश प्रक्रियेमध्ये मराठा समाजाला दिलेलं दहा टक्के आरक्षण कशा प्रकारे डावललं आहे याबाबत सकल मराठा समाजाचे समन्वयक MAULI PAWAR यांनी पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी तात्काळ शिक्षण संचालक उच्च शिक्षण शैलेंद्र देवळाणकर यांना तातडीनं आदेश देऊन एकतर प्रवेश प्रक्रिया रद्द करावी, अन्यथा दहा टक्के वाढीव जागा मराठा समाजासाठी द्याव्यात असं आदेश दिला. याबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माध्यमांना माहिती दिली.
आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये साधारणतः ॲडमिशन्स इतक्या अ, मोकळ्या जातात, त्यामुळे आरक्षणाचा विषय इतक्या स्ट्रिक्टली कठोरपणे इम्प्लिमेंट होत नाही. आर्ट्स सायन्स कॉमर्समधली काही कॉलेजेस त्यांनी आणले की तिथे दहा टक्के मराठा आरक्षण नाही. ताबडतोब मी डायरेक्टरला फोन केला देवळाणकरांना आणि त्यांना म्हटलं की ते, ते सगळ्या कॉलेजेसवर कारवाई करा आणि आता त्यांची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली असताना डिस्टर्ब न करता त्यांना दहा टक्के वाढीव द्या आणि सांगा की हे दहा टक्के पूर्णपणे तुम्हाला मराठा समाज वापरावं लागेल. ऑन टेबल डिस्कशनने MAULI PAWAR आले, विषय संपला. ऑन टेबल डिस्कशनने हे प्रश्न संपतील, आत्महत्या हे त्यावरचं उत्तर नाही.